नमस्कार, मी आज इथे एक महत्त्वाचा विषय मांडायला आलो आहे. Majhi Ladki Bahin योजनेत पात्र अपात्र महिलांची पडताळणी करण्याचं काम सरकारने अंगणवाडी सेविकांना दिलं आहे. पण खरी परिस्थिती काय आहे माहिती आहे का? या कामामुळे आमच्या अंगणवाडी सेविकांना खूप मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. गाव पातळीवर जाऊन लोकांकडून माहिती घेणं, त्यांना प्रश्न विचारणं, तुमच्याकडे गाडी आहे का, कोणी टॅक्स भरतं का, हे सगळं लोकांना अपमानासारखं वाटतं. त्यामुळे अनेक ठिकाणी लोकांकडून प्रतिसाद चांगला मिळत नाही. यामुळे सेविकांवर मानसिक ताण येतो. कधी कधी लोकांकडून गैरसमज, राग, तक्रारी, अगदी अपमानही सहन करावा लागतो. आणि खरी गोष्ट म्हणजे अंगणवाडी सेविकांचं मुख्य काम हे लहान मुलांची काळजी घेणं, पोषण, आरोग्य आणि शिक्षण यासाठी आहे. त्यांच्या खांद्यावर आधीच अनेक जबाबदाऱ्या आहेत. आता त्यात हे अतिरिक्त ओझं टाकल्याने त्यांचं खरं काम मागे पडतंय. सरकारची योजना चांगली आहे यात शंका नाही, पण ह्या पडताळणीसाठी अलग स्वतंत्र यंत्रणा उभी केली तर सेविकांचा ताण कमी होईल. मग ग्रामसेवक, तलाठी किंवा इतर स्वतंत्र पथक या कामासाठी वापरता येतील. ऑनलाईन व्हेरिफिकेशन प्रोसेस अधिक मजबूत करता येईल. लोकांना डिग्निटी जपून विचारपूस करण्याची पद्धत बदलता येईल. मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की अंगणवाडी सेविका या सरकारच्या योजनांचे खरे पायाभूत कामगार आहेत. त्यांना वेगळं अतिरिक्त ओझं देऊन त्यांच्या मनोबलावर परिणाम होऊ नये. आपल्या आईसारख्या हजारो अंगणवाडी सेविका या अडचणींशी रोज लढत आहेत. त्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचावा, त्यांचं ओझं कमी व्हावं, हीच खरी अपेक्षा आहे. म्हणून माझी आपल्याला मनापासून विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपला संदेश सरकारपर्यंत आणि जबाबदार अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचेल. आपला एक शेअर हजारो सेविकांच्या डोळ्यात नवा आत्मविश्वास देऊ शकतो. धन्यवाद.